हो, जरा असं वाटू राहिलं मला. मोटू.
मम्मी.
ऐक ना, मी काय म्हणते.
काय ग मम्मी, काय म्हणते?
अरे, माझं काम सगळं आटोपलंय. मी काय म्हणते, थोडा वेळ ना तू पण झोप आणि मला पण झोपू दे.
मग? मम्मी, मला नाही येत ना झोप.
ऐक ना, मग मी काय, मला लय कंटाळा आलाय, मला झोपायचंय रे.
मम्मी, मी खेळतो ना ग इथे, मला झोप नाही येत ना.
कुठं खेळतो?
इथेच खेळू का?
1-2 तास आहे ना मी झोपते, तू बाहेर जाय मुलांमध्ये खेळायला.
माझ्या मित्रांमध्ये जाऊ का मम्मी?
हा हा हा.
बर ठीक आहे मम्मी, मी जातो हा मम्मी.
हा जाय, एक तासाने आला पाहिजे बरं का.
हो मम्मी, एक तासाने येऊन जाईल मी.
बर.
काय झोप ना आता, मी जातो ना.
हा, झोप.
झोप. चालेल मम्मी.
हा जाय.
झोप मम्मी तू, हा?
हा हा.
मी मुलांमध्ये जातो आधी खेळायला. मग पण मम्मी, अगं, दुपारचं तर इथे कोणीच दिसत नाही मम्मी बाहेर. मला असं वाटतं सर्व मुले झोपली. चला, आज एक गंमत करतो मी मस्तपैकी. माझ्या मम्मीला मी असं घाबरवतो, म्हणजे पप्पांनी जो साप आणलेला आहे ना तो इथे ठेवतो. मम्मी खूप घाबरेल त्या सापाला, खूप मजा येईल. मी आता मम्मी झोपली हं. काय करतो, तिकडच्या कोपऱ्यात ठेवतो, म्हणजे मम्मी कसा सरळ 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 करीत आला का तो मम्मी घाबरून जाईल.
ते बघ, हे बघ. मोटू, हे मोटू.
मम्मी, काय ग, काय झालं मम्मी?
हे हे काय आहे पाय.
कुठं काय मम्मी?
हे.
अगं मम्मी.
हा.
अगं ते माझा खेळायचा साप आहे तू.
अरे पण ते माझ्या इकडं का आला आला?
मग मम्मी, मी खेळत होतो ना.
बावळट.
मम्मी.
घाबरले ना मी, किती घाबरले ना, घाबरले ना.
मम्मी, ती खेळणी ना ग.
हा, खेळणी.
मम्मी.
मला चांगली झोप लागली होती गाड, तू मला एवढं घाबरवलं बावळट.
मम्मी, खेळणी ना मम्मी, मारू ना मम्मी.
हा. हा, बरं, बावळट नाही तर मूर्ख, एवढी गंमत करता का अशी?
मारू नको ना.
अशी गंमत करता का?
मम्मी, मला काय माहिती तू घाबरशील.
हा, घाबरशील मग बाय येडा.
मम्मी, नाही करणार ना मी आता, ऐक ना.
बर बर, चाल चाल.
मम्मी, नाही करणार ना मी.
अशी गंमत नाही करायची बावळट.
मम्मी, मला मारू नको ना मम्मी तू.
अरे पण मी किती घाबरले मोटू.
बर, मम्मी.
हा.
नाही करणार मी आता.
हा.